Welcome to new perfect study center. मी स्वतः तीन जूनचा टेट एक्झामचा पेपर दिलेला आहे.
आणि त्या पहिल्या शिफ्टला आलेल्या प्रश्नांचा आढावा आपण या चॅनलवरती बघणार आहोत. तर चला, शिक्षक अभियोग्यता चाचणीचे परीक्षण.
तीन जूनच्या पेपरमध्ये आलेल्या सर्व घटकांचा आढावा आपण पाहूयात.
बुद्धिमत्ता या विषयामधील कोणकोणत्या घटकावरती प्रश्न आलेले आहेत ते आपण बघूयात. तर त्याच्यामध्ये आहे पहिला घटक आकृत्यावरील प्रश्न आलेले आहेत. जवळपास आकृत्यावरील दहा ते पंधरा प्रश्न आलेले होते. संख्यावर आधारित प्रश्न, कोडिंग आणि डिकोडिंग याच्यावरती पण प्रश्न आलेले होते, प्रत्येकी पाच पाच प्रश्न. इंग्रजी अक्षर मालिकेवरील सुद्धा प्रश्न आलेले होते. त्याचबरोबर असमानता इनइक्वॅलिटीवरती सुद्धा पाच ते सहा प्रश्न आलेले होते. बैठक व्यवस्था, वर्तुळाकार, रेषीय मजल्यावरील व्यवस्था. तर आता बैठक व्यवस्थेवरती प्रत्येक वेगवेगळ्या टाईपची जी काही बैठक व्यवस्था आहे, वर्तुळाकारचे पाच प्रश्न, नंतर रेषीयवरचे पाच प्रश्न आणि मजल्यावरील व्यवस्थेचे पाच ते सहा प्रश्न आलेले होते. नंतर पझल्स, कोड्यावरील प्रश्न. आता जे काही पझल्स आहेत, ह्या पझल्स दोन पझल्स आलेल्या होत्या आणि त्याच्यावरील प्रश्नसुद्धा आलेले होते. सात नंबरचा घटक आहे नातेसंबंध. नातेसंबंधावर सुद्धा प्रश्न आलेले होते. थोड्याफार प्रमाणात हे जे प्रश्न होते हे किचकट स्वरूपाचे होते. दिशेवरती आधारित सुद्धा पाच प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यानंतर आहे तुलना. आता याच्यामध्ये आहे हे प्रश्न जे आहेत हे प्रश्न इझी लेवलचे होते. त्याच्यामध्ये आपल्याला लहान मोठेपणा इनइक्वॅलिटी पाहायची होती. त्याचबरोबर दहावा जो घटक आहे तो आहे पत्त्यावरील प्रश्न, ॲड्रेस बेस्ड क्वेश्चन. हे जवळपास दहा ते बारा क्वेश्चन आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. तर तुम्ही एक वेळ पाहून घेऊ शकता. आणि नंतर आहे गणितावर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. शेकडेवारीवरती प्रश्न आलेला होता, सरळ व्याज काढा, चक्रवाढ वा वाढ व्याज काढा. नंतर नफा तोटावरती प्रश्न आलेले होते, बोटीवर आधारित प्रश्न, नंतर गणितीय क्रिया, सिम्प्लिफिकेशनवरती खूप सारे प्रश्न तिथं पाहायला मिळालेले आहेत. बेसिक टू हार्ड लेवलचे क्वेश्चन्स तिथं आलेले होते. नंतर आहे काळ काम वेगावरती प्रश्न विचारलेले होते, आघाडीवरती प्रश्न आलेले होते दोन ते चार. त्याचबरोबर शाब्दिक उदाहरणे विचारण्यात आलेली. त्यानंतर गुणोत्तर व प्रमाणावरती सुद्धा प्रश्न आलेला होता. त्याचबरोबर लसावी मसावर मसावीवरती आधारित सुद्धा आपल्याला प्रश्न त्याच्यामध्ये पाहायला मिळालेले आहेत. आपला तिसरा विषय येतो आता मराठी. मराठीमध्ये एकवचन आणि अनेक वचनावरती जवळपास दहा ते बारा क्वेश्चन्स आलेले होते. समानार्थी शब्दावरती प्रश्न आलेले होते, विरुद्धार्थी शब्दावरती प्रश्न आलेले होते. नंतर म्हणी, त्याच्यामध्ये त्यांनी एक पॅरेग्राफ दिला होता, वेगवेगळे वाक्य दिलेले होते आणि त्याच्याशी रिलेटेड आपल्याला ऑप्शनमधून म्हणी निवडायच्या.
क्रमानुसार वाक्य लावा. आता जम्बलिंग सेंटेन्स दिलेले होते आणि ते सेंटेन्स आपल्याला क्रमानुसार लावायचे होते. नंतर आहे उतार्यातील रिकाम्या जागा भरा आणि एक मोठा उतारा दिलेला होता मराठीमध्ये आणि A B C D E F अशा प्रकारचे ज्या रिकाम्या जागा होत्या त्या दिलेल्या होत्या आणि त्यानुसार आपल्याला ऑप्शनमधले एक रिकामी जागा निवडायची होती आणि एच्या जागी टाकायची होती, दुसरी रिकामी जागा निवडायची होती, बीच्या जागी टाकायची होती. तो इझी क्वेश्चन होता आणि काळावरती आधारित पण प्रश्न इथं पाहायला मिळाले. नंतर शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा आणि शुद्ध आणि अशुद्ध शब्द त्याच्या त्यामधील ओळखायचे होते. आता त्यांनी पॅसेज दिलेला होता छोटासा आणि त्यामधील कोणता शुद्ध शब्द आहे किंवा अशुद्ध शब्द आहे ते सुद्धा आपल्याला तिथून काढून त्याचा ॲन्सर द्यायचं होतं. तो आपला इंग्रजीचा भाग. आता इंग्रजीमध्ये grammatical error, find the error म्हणजेच ते टेन्सशी रिलेटेड होते. त्याच्यामध्ये ए बी सी डी अशा प्रकारे वाक्याचे चार पार्ट केलेले होते. ज्या पार्टमध्ये एरर असेल तो पार्ट आपल्याला त्याच्यामध्ये सिलेक्ट करायचा होता, म्हणजेच निवडायचा होता. टेन्स बेसवरती क्वेश्चन्स आलेले होते. सिमिलर वर्ड्स म्हणजेच समानार्थी शब्द त्याच्यामध्ये विचारण्यात आलेले होते. अँटोनिम्स म्हणजेच विरुद्धार्थी शब्दसुद्धा आपल्याला. डिक्शनरी सिक्वेन्स वर्ड आपल्याला डिक्शनरीच्या क्रमानुसार आपल्याला शब्द ओळखायचे होते आणि त्याच्यामध्ये डावीकडून दुसरा शब्द ओळखायचा होता आणि तो त्याच्यामध्ये जे आपला ऑप्शन आहे ते ऑप्शन चूज करायचं होतं. नंतर आहे मिसस्पेल्ड वर्ड आलेले होते आणि चुकीचा जर शब्द असेल तर तो दु त्याच्या ऑप्शन आपल्याला लिहायचं होतं त्या पॅरामधून. नंतर आहे मेक सेंटेन्स ऑर्डर आणि जशा प्रकारे मराठीमध्ये क्रमानुसार वाक्य क्लोज टेस्टचा सुद्धा प्रकार आपल्याला यामध्ये पाहायला मिळाला. सामान्य ज्ञानावर आधारित काही प्रश्न, दोन ते चार प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. संगणकावर आधारित प्रश्न आलेला होता. त्यानंतर शैक्षणिक धोरणावरती आधारित प्रश्न आलेले होते. चालू घडामोडीवर एक प्रश्न मला दिसला आणि तो पण शिक्षणावरती आधारित होता. नंतर आहे शैक्षणिक मानसशास्त्र. जवळपास शैक्षणिक मानसशास्त्राचे तीस क्वेश्चन आपल्याला तिथं पाहायला मिळतात आणि हे जे सर्व प्रश्न जे होते ते आकलनावर आधारित प्रश्न होते, उपयोजनात्मक प्रश्न होते. म्हणजेच विद्यार्थ्यांना कोणकोणत्या प्रकारे शैक्षणिक अडचणी येतात आणि त्या दूर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते शिक्षक म्हणून ते होते. तार्किक क्षमतेवर आधारित प्रश्न होते, त्याच्यामध्ये उपयोजनात्मक प्रश्न, सिद्धांतावर आधारित व व्याख्येवर आधारित एक जे काही मानसशास्त्राचे जे काही संशोधक आहेत आणि त्यांनी मांडलेल्या उपपत्त्या किंवा व्याख्या, त्यांचे विचार, याच्यावरती एक प्रश्न मला त्याच्यामध्ये पाहायला मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेपर हा सोपा आहे, बरोबर आहे, परंतु पेपरची जी काही लेंथ आहे ते खूप मोठी आहे. जवळपास पेपर वाचण्याकरिताच दीड तास लागतो. त्याकरिता आपल्याला समय सूचकता ठेवून आपली जी काही हे टेस्ट.
ज्ञानाची तर आहेच, परंतु त्यामध्ये जे काही वेळेचं जे काही बंधन आहे ते सुद्धा आपल्याला पाळता यायला पाहिजे. याच्याकरता आपल्याला खूप सारी प्रॅक्टिस पाहिजे आणि वेळेच्या आत आपल्याला तो प्रश्न वाचून आणि तो क्लिक व्हायला पाहिजे, तरच आपण या परीक्षेमध्ये यश मिळवू शकतो. त्याचबरोबर प्रश्न सोडवत असताना माऊसचा प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणात येत होता. माऊसचा जो काही कर्सर आहे किंवा ते चाक आहे, ते चाकसुद्धा त्यांनी बंद केलेलं होतं आणि माऊसच्या खाली जे काही पॅड्स असतात, माऊस पॅड, ते आपल्याला पकडावं लागत होते एका हाताने आणि दुसऱ्या हाताने तो माऊस फिरवावा लागत होता, नंतर क्लिक होत होतं. आणि ज्यावेळेस टाईम हा संपत संपत येतो त्यावेळेस तो माऊस काम करत नाही आहे आणि जवळपास वीस ते पंचवीस म्हणजे अर्धा तास त्या माऊस हँडलिंगमध्येच जातो आणि त्यामुळे पण परीक्षेमध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना मार्क्सवरती किंवा अभ्यासावरती आपला जो काही हे आहे तो कमी पडतो प्रयत्न. तर असो, तर अशा प्रकारे मला तीन मेच्या फर्स्ट शिफ्टमध्ये प्रश्न आलेले होते आणि त्या प्रश्नांचं मी काही प्रमाणात थोड्याफार प्रमाणात विश्लेषण केलेलं आहे. तर कोणकोणते प्रश्न येतात ते तुम्ही करून घ्यायचं आहे. मोठ्या प्रमाणात सिम्प्लिफिकेशन तुम्हाला येत आहे, सिम्प्लिफिकेशन करून घ्या. आकृत्यावरील जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही आपल्या नवोदयच्या किंवा स्कॉलरशिपच्या गाईडमधून पाहून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर ॲड्रेस मेकिंगचे जे काही प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घेऊ शकता. असमानतेवरती आहेत किंवा बैठक व्यवस्था तुम्हाला चांगल्या प्रकारे करून घ्यायची आहे. आणि जे लेंदी क्वेश्चन आहेत त्या क्वेश्चनवरती जास्त टाईम खर्च न करता त्याला आपण अंदाजे किंवा आपल्याला तार्किक क्षमतेवरती टिक करून घ्यायचं आहे आणि समोरच्या प्रश्नावर जायचं आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही जर पेपर सोडवला तर तुमचे परिपूर्ण दोनशे क्वेश्चन सोडवणं होतील. अदरवाईज तुम्हाला जर म्हटलं तर दोन तासामध्ये तुम्ही एकशे वीस प्रश्न सोडवू शकता. याच्या पुढे तुम्ही पलीकडे तुम्ही जाऊ शकत नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सराव असेल तर ते जवळपास एकशे साठ ते एकशे पन्नास प्रश्नापर्यंत ते जाऊ शकतात. आणि बाकीचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स तुम्हाला वेळ पूर्व थोडाफार वेळ जर मिळाला, दहा ते वीस मिनिटं, दहा वीस मिनिटं जर मिळाले तर तुम्ही फास्टमध्ये टिक करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.